सरकारमधीलच मंत्री औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याचा दम भरत असले तरीही राज्य सरकार मात्र कबरीच्या संरक्षणासाठी धावाधाव करत असल्याचं उघड झालंय. कारण खुलताबाद इथल्या औरंगजेबाच्या कबरीच्या संरक्षणासाठी आता उंचच उंच लोखंडी पत्रे लावण्यात आलेत. आठवडाभरापासून औरंगजेब कबरीच्या परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे. तसंच कबरीकडे जाणाऱ्या रस्त्यांवर नाकाबंदी करण्यात आली आहे.
तुम्हाला कालच बोलले, परवाच बोलले, उखडायचं तर उखडून टाका. कोणी शिवप्रेमी हा औरंगजेबाचा प्रेमी असूच शकत नाही. त्याच्यामुळे थडगा उकरायचं तर जरूर उकरा, पण दुतोंडी भूमिका घेऊ नका.
आणि एवढंच पुरेसं नव्हतं की काय, आता सरकारनं थेट कबरीभोवती भिंती उभारल्या. एका बाजूला महायुतीतले मंत्री कबर उखडून टाकण्याची भाषा करतायत, तर दुसरीकडे त्याच कबरीचं संरक्षण करण्यासाठी सर्व उपाययोजना कराव्या लागतायत. त्यामुळे आता महायुती सरकारची तारेवरची कसरत सुरू असल्याचं दिसतंय.